नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणमध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांकडून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. त्याचाच निषेध म्हणून कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने कल्याण पूर्व येथील कोळसेवाडी पोलीस स्टेशनला भाजपाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांवर भादवी कलम 268, 153, 504, 505, 34 कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. जर येत्या 4 दिवसात त्या जोडेमारो आंदोलनात जे भाजपाचे पदाधिकारी सहभागी होते त्यांच्यावर भादवी कलमान्वये गुन्हा दाखल नाही करण्यात आला तर काँग्रेस पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी पोलीस प्रशासनाला दिलाय. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.